नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या या आध्यात्मिक प्रवासात. आज आपण एका अतिशय गहन पण सुंदर विषयावर बोलणार आहोत. भक्ती म्हणजे नेमकं काय? फक्त देवाचं नाव घेणं म्हणजे भक्ती, की भक्ती म्हणजे फक्त मंदिरात जाणं, की भक्ती म्हणजे प्रार्थना? चला जाणून घेऊया. मित्रांनो, भक्ती हा शब्द आपण रोज ऐकतो, पण खऱ्या अर्थाने भक्ती म्हणजे काय? भक्ती म्हणजे भक्त आणि भगवंताचं नातं, जसं आई आणि लेकराचं नातं, निस्वार्थ, निरपेक्ष आणि प्रेमानं भरलेलं. पण भक्ती फक्त देवापर्यंत मर्यादित नाही. भक्ती म्हणजे एखाद्या कार्याप्रती निष्ठा, एखाद्या व्यक्तीप्रती प्रामाणिकपणा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण समर्पण. तुम्हाला काय वाटतं, भक्ती म्हणजे फक्त देवाची पूजा का, की रोजच्या जीवनात प्रामाणिक राहणं हेही भक्ती आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णांनी स्पष्ट सांगितलं आहे, भक्तियोग हा सर्वश्रेष्ठ योग आहे. ज्ञान, कर्म, ध्यान हे सारे मार्ग आहेत, पण अखेरीस भक्तीचं सामर्थ्य सगळ्यांवर भारी ठरतं. कृष्ण अर्जुनाला म्हणतात, मामेकम शरणम व्रज, म्हणजे माझ्या शरण ये, मी तुला मुक्त करीन. इथे शरणागती म्हणजे भक्ती. भक्ती म्हणजे अहंकार विसरणं आणि देवावर संपूर्ण विश्वास ठेवणं. आपण संत तुकारामांची कथा ऐकली असेलच. तुकाराम महाराजांना दरबारात अपमान सहन करावा लागला, पण ते देवाचं नामस्मरण सोडले नाहीत. त्यांचं जीवन हे दाखवतं, खरी भक्ती ही परिस्थितीवर अवलंबून नसते, तर अंतःकरणावर अवलंबून असते. तसंच मीराबाई, त्यांच्या आयुष्यात किती अडचणी आल्या, पण त्यांचं कृष्णावरील प्रेम कधीच कमी झालं नाही. त्यांनी म्हटलं, मीरा के प्रभु गिरधर नागर, सहज मिलेंगे साधू संतोषा. या कथा आपल्याला सांगतात की भक्ती म्हणजे प्रेमाचं परमोच्च स्वरूप आहे, ज्यात काहीही अपेक्षा नसते. जर तुम्हाला वाटत असेल की भक्ती म्हणजे प्रेम आणि समर्पण, तर आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. नारद भक्तिसूत्रामध्ये भक्तीचे 9 प्रकार सांगितले आहेत. हे 9 मार्ग म्हणजे भक्तीचे 9 रंग आहेत. श्रवण, देवाच्या कथा ऐकणे. कीर्तन, देवाचं नामस्मरण, गाणं. स्मरण, देवाचा सतत विचार करणे. पादसेवन, सेवाभाव. अर्चन, पूजा, अर्पण. वंदन, प्रणाम करणे. दास्य, सेवक भाव. सख्य, देवाला मित्र मानणे. आत्मनिवेदन, स्वतःचं संपूर्ण समर्पण. प्रत्येक भक्त आपापल्या स्वभावानुसार एक मार्ग निवडतो. म्हणूनच आपण पाहतो, कोणी भजनात रमतो, कोणी ध्यानात, कोणी सेवेत, पण शेवटी सगळे मार्ग देवाकडेच नेतात. तुम्हाला कोणता भक्तीचा प्रकार जवळचा वाटतो? श्रवण, कीर्तन की आत्मनिवेदन? तुमचं उत्तर कमेंट्समध्ये नक्की लिहा. आत्ताच आपण भक्तीचे 9 प्रकार पाहिले: श्रवण, कीर्तन, स्मरण इत्यादी. पण चला, आता प्रत्येक प्रकारामध्ये थोडं खोलवर जाऊ.
श्रवण.
देवाच्या कथा ऐकणं म्हणजे केवळ गोष्ट नाही, तर ते मनाला पवित्र करणं आहे. भागवतमध्ये सांगितलं आहे, हरिकथांचं श्रवण केल्याने मनातील विकार नष्ट होतात. आजच्या काळात सुद्धा आपण यूट्यूब, कथा, प्रवचन ऐकतो. ते म्हणजे आधुनिक श्रवण. कीर्तन. कीर्तन म्हणजे भक्तीचं गाणं. संत नामदेव, संत ज्ञानेश्वर यांनी भजनी मंडळीतून लोकांना भक्ती शिकवली. कीर्तनात संगीत, भावना, तत्वज्ञान, भक्तीचं सुंदर मिश्रण. स्मरण. स्मरण म्हणजे देवाला सतत मनात ठेवणं. जसं आपण दिवसभरात एखाद्या प्रिय व्यक्तीचा विचार करतो, तसंच देवाचं स्मरण केलं की मनात सकारात्मकता टिकते. पादसेवन आणि अर्चन. देवाची सेवा करणं, मंदिराची स्वच्छता करणं, पूजा करणं हे भक्तीचं रूप आहे. म्हणतात, सेवा हाच खरा देव. वंदन, प्रार्थना, प्रणाम हे अहंकाराला नम्र करतात. दास्य, देवाचा सेवक होणं. हनुमानाचं उदाहरण सर्वोत्तम. त्यांनी रामाला म्हणलं, मी तुझा दास आहे, तुझ्यासाठी जगतो. सख्य, देवाला मित्र मानणं. जसं अर्जुन आणि श्रीकृष्णाचं नातं. मित्र म्हणून कृष्णानं अर्जुनाला मार्गदर्शन केलं. आत्मनिवेदन. सर्वात उच्च भक्ती स्वतःचं पूर्ण समर्पण. देवा, तूच करतोस, मी काही नाही, अशी भावना. मीराबाई आणि तुकारामांचं जीवन हे आत्मनिवेदनाचं उत्तम उदाहरण आहे. तुम्हाला कोणता भक्तीचा प्रकार स्वतः जवळचा वाटतो? कमेंटमध्ये लिहा. मला तुमची मतं वाचायला नक्की आवडतील. मित्रांनो, भक्ती फक्त शास्त्रात नाही, तर कथांमधूनही प्रकट होते. चला, काही कथा बघूया.
प्रल्हादाची कथा.
लहान मुलगा प्रल्हादाने हिरण्यकशिपूसारख्या राक्षस पित्यापुढेही देवाचं नाम सोडलं नाही. त्याचं स्मरण इतकं प्रबळ होतं की विष, आग, साप काहीही त्याला त्रास देऊ शकलं नाही. हीच खरी भक्तीची ताकद आहे. संत नामदेव, ते मंदिरात देवाशी संवाद साधत. एकदा लोकांनी त्यांची थट्टा केली, पण त्यांनी प्रार्थना केली तर विठ्ठल प्रत्यक्ष प्रकट झाला. ही कथा सांगते, जर मन शुद्ध असेल तर देवाला बोलावण्यासाठी मोठमोठ्या यज्ञांची गरज नाही. मीराबाई, त्यांच्या आयुष्यात अडचणी, कटकारस्थानं, पण त्यांनी कृष्णाला कधीच सोडलं नाही. त्यांनी म्हटलं, मेरे तो गिरधर गोपाल दूसरो ना कोई. यातून आपल्याला शिकायला मिळतं, भक्ती म्हणजे निस्सीम प्रेम. तर मित्रांनो, आपण पाहिलं की भक्तीचे प्रकार किती सुंदर आहेत आणि कथांनी त्यांना कसा जीव दिला आहे. भक्ती म्हणजे फक्त पूजा नाही, ती म्हणजे आनंदानं देवाशी एकरूप होणं. कधी गाण्यातून, कधी ध्यानातून, कधी सेवेतून, कधी फक्त प्रेमाने. आता प्रश्न येतो, या भक्तीचा आपल्या मनावर, शरीरावर आणि समाजावर वैज्ञानिक परिणाम काय होतो. कारण भक्ती फक्त श्रद्धेचा विषय नाही, तर ती विज्ञानानेही सिद्ध केलेली आहे. मित्रांनो, आजच्या आधुनिक जगात लोक विचारतात, भक्तीने खरंच काही बदल होतो का? हे फक्त श्रद्धा आहे की यामागे विज्ञानही आहे? चला आता पाहूया की भक्तीचा आपल्या मेंदू, शरीर आणि मनावर कसा परिणाम होतो. जेव्हा आपण नामस्मरण करतो, मंत्र जपतो किंवा प्रार्थना करतो, तेव्हा आपल्या मेंदूमध्ये अल्फा वेव्ज निर्माण होतात. या लहरी मन शांत करतात, ताण कमी करतात. अमेरिकेतील हार्वर्ड युनिव्हर्सिटीने केलेल्या संशोधनात आढळलं की रोज 20 मिनिटं प्रार्थना किंवा ध्यान करणाऱ्यांच्या मेंदूमध्ये स्ट्रेस हार्मोन्स अला कॉर्टिझॉल कमी होतात. भारतामध्येही एम्स दिल्ली येथे प्रयोग करण्यात आले, ज्यात रोज ओम जप करणाऱ्यांच्या मेंदूत पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स वाढल्या आणि डिप्रेशन कमी झाला. म्हणजेच भक्ती ही फक्त धार्मिक गोष्ट नाही, तर ती वैज्ञानिकदृष्ट्याही सिद्ध झालेली आहे. तुम्ही रोज ओम जप करता का? करत असाल तर कमेंट्समध्ये ओम नमः शिवाय लिहा. भक्ती फक्त मनालाच नाही, तर शरीरालाही निरोगी करते. जेव्हा आपण भजन, कीर्तन किंवा प्रार्थना करतो, तेव्हा आपल्या शरीरात ऑक्सिटोसिन नावाचं प्रेमाचं हार्मोन वाढतं. हे हार्मोन आपल्याला आनंदी, समाधानी ठेवतं. डॉक्टर सांगतात की प्रार्थना करणाऱ्यांचा रक्तदाब स्थिर राहतो, झोप चांगली लागते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. अमेरिकेतील ड्यूक युनिव्हर्सिटी मेडिकल सेंटरच्या रिपोर्टनुसार जे लोक नियमित प्रार्थना करतात त्यांचा आयुष्यकाल सरासरी 7 वर्षांनी जास्त असतो. म्हणजेच भक्ती इक्वल हेल्थ प्लस हॅपीनेस. मित्रांनो, जर तुम्हाला वाटत असेल की भक्ती खरंच आरोग्यासाठी औषध आहे, तर या व्हिडिओला लाईक करा. भक्ती मनात मोठे बदल घडवते. चिंता, भीती, असुरक्षितता हे सगळं भक्तीनं कमी होतं. कारण भक्ती म्हणजे कोणीतरी आहे जो माझ्यासोबत आहे हा विश्वास. आजच्या काळात अँझायटी, डिप्रेशन खूप वाढलं आहे. पण रोज 10 मिनिटं नामस्मरण किंवा ध्यान केल्याने मनात आशा निर्माण होते. म्हणून मानसशास्त्रज्ञ सुद्धा आता स्पिरिच्युअल हिलिंग रेकमेंड करतात. भक्तीचा एक मोठा फायदा म्हणजे सामाजिक एकता. कीर्तन, भजन, यात्रा, मंदिरात एकत्र जमणं यामुळे लोकांमध्ये भेदभाव नाहीसा होतो. कोण गरीब, कोण श्रीमंत हे महत्वाचं राहत नाही. सगळे भक्त एकाच विठ्ठलाच्या दारी समान होतात. भक्ती म्हणजे फक्त वैयक्तिक साधना नाही, तर समाजाला जोडणारा धागा आहे. तर मित्रांनो, आपण पाहिलं की भक्तीचा मेंदू, शरीर, मन आणि समाज या सगळ्यांवर सुंदर परिणाम होतो. म्हणजेच भक्ती ही फक्त आस्था नाही, तर ती जीवनशैली आहे. मित्रांनो, आपण पाहिलं भक्तीचे प्रकार, कथा आणि विज्ञानानं सिद्ध केलेले फायदे. पण शेवटी प्रश्न येतो, भक्तीचा खरा अर्थ काय आहे? भक्ती म्हणजे फक्त देवापुढे हात जोडणं नाही. भक्ती म्हणजे फक्त मंदिरात जाणं नाही. भक्ती म्हणजे प्रेमाचं निस्सीम रूप. जेव्हा आई लेकराला खाऊ घालते, ती भक्ती आहे. जेव्हा शिक्षक मनापासून ज्ञान देतो, ती भक्ती आहे. जेव्हा कामगार प्रामाणिकपणे मेहनत करतो, ती भक्ती आहे. भक्ती म्हणजे प्रेमाचं आचरण. म्हणूनच संत तुकाराम महाराज म्हणाले, भक्तिविन वाचाळपणे, भक्तिविन मिरवटपणे, भक्तिविन लोभपणे, भक्तिविन दंभपणे. खरी भक्ती म्हणजे निस्सीम, स्वच्छ, निरपेक्ष प्रेम. तुमच्या दृष्टीने भक्ती म्हणजे काय? कमेंट्समध्ये जरूर सांगा. आजच्या व्यस्त जीवनात आपण भक्ती कशी आणायची? यासाठी मोठं काही करायची गरज नाही. सकाळी उठल्यावर 2 मिनिटं देवाचं नाव घ्या. काम करताना मनात धन्यवाद म्हणा. रात्री झोपताना ओम नम शिवाय किंवा श्रीराम जयराम जय जय राम असा छोटा जप करा. आठवड्यातून एकदा मंदिरात जा, पण रोजच्या जीवनात प्रामाणिकपणा ठेवा. भक्ती म्हणजे रोजच्या जीवनाला पवित्र करणं. जसं पाणी पिणं, अन्न खाणं, तसंच भक्ती करणं नैसर्गिक आणि सहज. जर तुम्हाला वाटतं की भक्ती जीवनाला सुंदर करते, तर हा व्हिडिओ लाईक करा आणि अजून अशा व्हिडिओजसाठी सबस्क्राईब करा. शेवटी तुम्हाला एक छोटी पण गहन कथा सांगतो. एकदा एका शिष्याने गुरूंना विचारलं, गुरुजी, देव खरोखर कुठे राहतो? मंदिरात, आकाशात की हृदयात? गुरु स्मितहास्य करत म्हणाले, देव तिथेच राहतो जिथे भक्ती असते. भक्ती असेल तर दगडही देव होतो. भक्ती नसेल तर मूर्तीही फक्त दगड राहतो. या कथेतून आपल्याला समजतं, देव शोधायची गरज नाही. आपल्यातली भक्ती जागवली की देव स्वतः प्रकट होतो. मित्रांनो, भक्ती ही केवळ एक धार्मिक प्रथा नाही. भक्ती म्हणजे आध्यात्मिकता, विज्ञान, प्रेम, समर्पण. भक्ती मनाला शांतता देते. भक्ती शरीराला निरोगी ठेवते. भक्ती समाजाला जोडते आणि भक्ती आपल्याला देवाशी एकरूप करते. म्हणून चला, आपण प्रत्येक दिवस भक्तिमय जगूया. भक्तीला आपल्या श्वासाचा भाग बनवूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमचा प्रत्येक सपोर्ट आम्हाला अजून भक्तिमय व्हिडिओ बनवायला प्रेरणा देतो. जय जय रघुवीर समर्थ.